सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव गेल्या काही दिवसांपूर्वी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनी माजी आमदार अशोकदादा काळे व विद्यमान आमदार आशुतोष काळे यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली होती त्या टीकेला आमदार आशुतोष काळे यांनी प्रत्युत्तर देत ज्येष्ठ नेते बिपिनदादा कोल्हे यांचं नाव न घेता त्यांना खोचक टोला लगावला आहे काय म्हणाले आमदार आशुतोष काळे पहा निर्भीड कोपरगाव न्यूज योगेश डोके कोपरगाव मध्ये जे काही झालं बोलणं अपेक्षित असतं काल परवा आपल्या तालुक्यातले एक ज्येष्ठ नेते बोलून गेले ने, त्याचा कारखान्याच्या याच्याशी काही तसा संबंध नाही तू आपण जे काही पाहतो आपल्या सर्वांची संस्कृती आहे आमच्या कुटुंबाचीच संस्कृती ज्येष्ठ व्यक्तींबद्दल जास्त काही बोलायचं नसतं आपण मला सल्ला दिला का आपण एवढे तीन हजार कोटीचा निधी आपल्या तालुक्यासाठी आणला तर चार पाचशे कोटी निधी आणून पश्चिम पाणी पूर्वेकडे का नाही आणलं अशा प्रकारचा काय म्हणतात का प्रश्न मला त्या ठिकाणी विचारला मला त्यांना एवढंच सांगायचं आहे यादरपूर्वक का कालव्यांचं नोंदणीकरण करायला चार पाचशे कोटी रुपये लागणार तर ते पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे आणण्यासाठी ज्यावेळेस तो प्रकल्पाचा रिपोर्ट झाला त्यावेळेसच जा वीस पंचवीस हजार कोटी त्याला लागणार होता आणि ती गोष्ट वीस वर्षापूर्वीची सांगते आता किती पन्नास हजार कोटी जे पुढे जाईल त्याची कल्पना नाही त्याच्यामुळं जेवढं त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे त्याच्यापेक्षा जास्त त्या ठिकाणी आपण त्या विषयामध्ये बोलू नये अशा प्रकारची नम्रतेची विनंती या ठिकाणी आहे परंतु ह्या सर्व गोष्टीचा मी विचार करणं म्हटलं आता असं काय झालं का आता ह्या सगळ्या गोष्टी उकळून आणण्याची गरज आहे नंतर विचार आला आता निवडणुका जवळ आलेल्या त्याच्यामुळं काही ना काहीतरी विषय त्या ठिकाणी घेतले मुळामध्ये आपण जर पाहिलं तर कुठलाही विषय असा राहिलेला नाही का ज्याच्यामध्ये ते आपल्याला त्या ठिकाणी बोलू शकतात आणि म्हणून म्हणून माझे आमदार अशोकरावजी काळेसाहेब दोन हजार चारला आणि दोन हजार नऊला त्या ठिकाणी आमदार म्हणून त्यांनी काम केलं एक विरोधी पक्षाचा आमदार म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचे जे काही संबंध जुन्या मंत्री महोदयांशी असतील जुन्या नेत्यांशी असतील त्याचा वापर करून आपल्या मतदारसंघासाठी चांगल्या पद्धतीचा निधी आणण्याचं त्यांनी काम केलं एक विरोधी पक्षाचा आमदार विधान भवनामध्ये जे काही चालतं सत्ताधारी किंवा सत्ताधारीच्या संख्येवर चालत असतं विरोधी पक्षाच्या आमदाराचं तिथं काही विषय नसतो जेव्हा हे जरी विरोधी पक्षाचे आमदार असले त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं आता दोन हजार नऊ चारला नऊला ज्यांना न लोकांनी नाकारलं त्यांनी हा प्रश्न विचारावा हे खऱ्या अर्थाने हस्तस्त त्या ठिकाणी आहे बाकी पाण्यावर बोलण्यासारखं भरपूर आहे आणि भरपूर अशी माहिती आहे परंतु आपण म्हणताना का गेलेल्या माणसाबद्दल जास्त बोलू नये नाहीतर भरपूर अशा गोष्टी उठून निघू शकता ज्या त्यांना उत्तर द्यायलाही अवघड होते आणि म्हणून माझी मला बघायची विनंती का जे काही आपण राजकारणाच्यासाठी एवढ्या विषय त्या ठिकाणी घेताय त्या गोष्टी त्या ठिकाणी थांबाव्या आपण चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतोय आपण आपलं काम करतोय त्यांना काही विषय राहिलेला नाही म्हणून ते काही ना काहीतरी विषय त्या ठिकाणी उपरोप काढण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात सुरुवातीच्या काळामध्ये आपण पाहिलं दोन हजार चारच्या अगोदर कश्यपी वांदेवी मुकणे एवढं वृद्धापण देऊनच त्यांनी दिवस काढले आणि आता हे नवीन काहीतरी किती कोटी लागणारे त्याचे सगळे विषय त्या ठिकाणी काढले जातात म्हणून आपण ज्यावेळेस दुसऱ्याबद्दल बोलतो तर स्वतः पस्तीस आणि अधिक पाच असे चाळीस वर्ष सत्ताधारी पक्षामध्ये असताना ते काम का नाही केलं हा प्रश्न घर्या अर्थाने आपण त्या ठिकाणी विचारला पाहिजे तर एवढं भारताच्यामध्ये गंभीर आहे गांभीर्याने घेण्यासारखी गोष्ट नाही आपण सातत्याने की आपल्याला सांगायची गरज नाही परंतु पहिल्या अधिवेशनापासून जे काय आपल्या पाण्याच्या बाबतीमधल्या अडचणी आहेत जी काही परिस्थिती आपल्या परिसरामध्ये निर्माण झाली सुरुवातीच्या काळामध्ये जे काही आपल्याला पाणी मिळत होतं त्याच्यामध्ये दिवसेंदिवस कमी होत गेलं ही सर्व परिस्थिती अधिवेशनामध्ये प्रत्येक अधिवेशनामध्ये पोटतिटीने मांडण्याचा प्रयत्न किंवा सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केलेला सरकार कुठलंही असून परंतु आपल्या भावना त्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम मी सातत्याने करत राहणार आहे आपल्या सर्वांच्या पाठिंब्यामध्ये आपण हे करू शकतो असं आपल्या या ठिकाणी सांगतो आपण सर्वजण त्या गोष्टी आपण सगळ्याच हात गोष्टी बोलण्यासारख्या नाही ज्या त्या व्यासपीठावर आपण वेळच्या वेळी बोलू